नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे तारीख, किती तारीख आहे का आज?
24.
24 ऑगस्ट. आज आहे शेवटचा रविवार गणपती आगमनाचा. आज बहुतेक मंडळ गणपती घेऊन चालले आहेत. ओके, आपल्या एरियामध्ये कोणते कोणते गणपती चालले आहेत. इथे जवळच चंदन नाक्यावर कारखाना आहे गणपतींचा. बघूया कोणते कोणते गणपती दिसत आहेत. असाच फेरफटका मारायला आलो आहे संध्याकाळचा वॉक आणि त्यात गणपती पण दिसत आहेत. बघूयात. इथे एक गणपती चालला आहे, कोणत्या मंडळाचं आहे ते काय माहिती नाही. झाकून नाही देत, काय पाऊस बिऊस आला तर. गणपती बाप्पा चाललाय सुखरूप. या झेंड्यावर काहीतरी लिहिलं आहे, महाराजा साम्राज्य ग्रुप, शिर्डीनगरचा राजा. शिर्डीनगरच्या राजाचे सगळे पोरं आहेत, गणपती घेऊन चालले आहेत. तिथे अजून एक गणपती पास होतोय, दाखवतो तुम्हाला. या टेम्पोच्या मागे आहे. पुढे पुढे गेलं की दाखवतो. चला, सगळे इकडून गणपतीचे कारखाने चालू होतात. हा पूर्ण या नाक्यावर छोटे घरगुती गणपती, सार्वजनिक गणपती, परत देखाव यांचा पण. कोणाला काय डेकोरेशन फुलांचं वगैरे करायचं असेल तर ते पण इकडे उपलब्ध आहेत. इकडे मोठे गणपती तयार होत आहेत. हा बघा, इथे पण एक गणपती चालला आहे. जवळ जाऊन दाखवतो, चला. त्या रोडला पण एक गणपती चालला आहे. आज सगळे गणपतीच गणपती दिसत आहेत आणि गावी जाणाऱ्यांची इकडे वेगळी गर्दी चालू आहे. बस सुटतात या चंदन नाक्यावरून.
ते आलेलो सकाळी.
हा बघा, हा एक गणपती आहे, झाकून नेतात. ते लिहिलंय बागोळ्याचा राजा. तिथे अजून एक ट्रक आलाय गणपती बाप्पाला न्यायला. ती मूर्ती तिथे तयार होते, सुंदर मूर्ती आहे.
एक गणपती आहे, संयुक्त मित्र मंडळ. हे बघा, इकडे एक गणपती आहे, मगाशी जो दिसत नव्हता तो चंद्रेश वैभव म्हणून लिहिलंय मागे यांच्या. मस्त गणपती आहे. इकडे आहेत गणपतीचं मखर, थर्माकोलचं आहेत वाटतं. आणि चालल्या आहेत लाल परी, गावी चालल्या. आज कंटिन्यू नालासोपारा डेपोतून बस सुटत आहेत. आणि गव्हर्नमेंटने या वर्षी जरा नवीन नवीन बसच दिल्यात. खूप साऱ्या नवीन बसच दिसत आहेत, जुन्यातल्या पहिल्यासारख्या काही दिसत नाहीत. मोस्ट ऑफ सगळ्या BS6 वाल्याच बस आहेत.
लाल परी लिहिलंय, लाल परी लिहिलं.
लाल परी. हे बघा, इकडे अजून पूर्ण रोड आज लाल परीनेच भरलाय. मोफत बस सेवा शिंदे सरकार, शिंदे सरकारच्या मोफत बस सेवा आहेत का?
आपण पण जायचं नाही ह्या गाडीतून.
आहे आपला द्वारका हॉटेलचा एरिया मजेटिया. बघा, एका मागोमाग एक पूर्ण बसच येत आहेत. पोलिसांना तर भरपूरच ड्युटी लागली आता नाका नाक्यावरचा ट्रॅफिक क्लिअर करायला. हे बघा, इकडे अजून एक गणपती चाललाय. शेषनाग दाखवलेत खाली. गणपती झाकून चाललेत मंडपाकडे. ते एक गणपती चाललाय. गणपती नेता येत पण गणपतीचा फेस दिसत नाही. थांबा दाखवतो. मस्त. हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. गणपती चालला इकडे. आता एका मागोमागे एक गणपती नेण्यासाठी ट्रॉले लागले आहेत. तो का एक तो तिकडे चालला. काळोख होत आला म्हणून काय नीट दिसत नाही. ये ना इकडे जाऊन ये.